कोपरगाव तालुक्यातील संदीप बोळीज व चित्रा संदीप बोळीज हे 7 मे रोजी रात्री 9च्या सुमारास वैजापूरहून मोटारसायकलने कोपरगावला येत असताना अज्ञात 5 जणांनी त्यांची गाडी अडवत बोळींज यांच्या गळ्याला कोयता लावून मारण्याची धमकी देऊन सोन्याचे दागिने व मोबाईल घेऊन पळून गेले. याबाबत बोळींज यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अहिल्यानगर येथील स्थानिक गुन्हा शाखेतील पोलिसांनी तांत्रिक तपासाच्या आधारे एकूण 5 आरोपी यात राहुल लोहकणे वयवर्षे 20 कोकमठाण, कुणाल चंदनशिवे वयवर्षे 19 राहणार संवत्सर, निलेश भोकरे वयवर्षे 19 राहणार संवत्सर, प्रमोद गायकवाड वयवर्षे 19 राहणार संवत्सर व एक अल्पवयीन आरोपीचा समावेश होता. आरोपी हे तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्याकडे हस्तांतरित करण्यात आले होते. पोलिसांनी आरोपींनी चोरलेला मुद्देमाल हस्तगत करत चोरलेला मुद्देमाल हा बोळींज यांचा असल्याचे खातरजमा करत आरोपींवर कारवाई करून मुद्देमाल पोलीस निरीक्षक संदीप कोळी व पोलीस उपनिरीक्षक संदीप चौधरी यांच्या हस्ते देण्यात आलाय. यावेळी बोळीज व संदीप बोळीज यांच्या चेहऱ्यावर चोरीला गेलेले सोने व मोबाईल परत मिळाल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसून आला.
ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी म्हणजे आत्तापर्यंत जन्माला आल्यापासून पहिल्यांदा पोलीस स्टेशनमध्ये येण्याची वेळ आली त्या दिवशी माझ्यावर. आणि आपण जी बाहेर ऐकतो की रात्री अपरात्रीनंतर जेव्हा गुन्हा नोंदवला जातो त्यावेळेस कुणी आपल्याकडे लक्ष देत नाही, की कुणी आपल्याकडे लक्षही देत नाही आणि काय झाले ते फक्त ऐकून घेण्याची मानसिकता कुणाची राहत नाही असं आपण ऐकत आलो. पण त्या दिवशी आम्ही इतके भयान परिस्थितीमध्ये बाहेर पडलेलो होतो. जेव्हा इथं आलो तेव्हा चौधरी साहेब बाहेर गेलेले होते, त्यांच्या घरी गेलेले होते आणि आम्ही आल्यानंतर तिथं ते पोलीस कॉन्स्टेबल होते आणि त्यांनी त्यांना फोन केला, सर अशी अशी घटना घडली आहे, एक जोडपा आपल्या इथं आलेलं आहे. तर सर विदिन अ सेकंड एक 5 ते 10 मिनिटामध्ये सर आमच्याकडे आले आणि एवढ्या रात्री साधारणतः 10 साडेदहाच्या पुढचं सुमारच असेल, एवढ्या रात्री सर आमच्यासोबत रात्रीच्या वेळेस तिथे आले. 12 साडेबारा वाजेपर्यंत सरांनी आमच्यासोबत फिरले. एवढं करून मी पण एक जॉब करणारी महिला आहे, दिवसभराच्या एक्झर्शन नंतर संध्याकाळी कोणासाठी तरी काम करावं आणि तो संताप जो माणसाला येतो तो संताप मी या दोघांच्या बाबतीत कधीही बघितला नाही. एवढ्या 15 दिवस एक महिना झाला आमच्या घटनेला, पण वारंवार मॅडम तुमचं सोनं सापडेल, एक आधार. खूप छान दोघांचे पण स्वभाव आणि बाकीचे पण सगळे पोलीस आम्हाला खूप मदत केली आणि जेव्हा जेव्हा कधी मदत लागली तेव्हा तेव्हा त्यांनी हो मॅडम तुम्ही या, आम्ही तुम्हाला मदत करतो आणि केलीही पण. दुसऱ्याही दिवशी 6 वाजेनंतर आमच्यासोबत तिथं आले. अक्षरशः एक महिला, प्रत्येक महिलेला असं हवं असतं की आपला पती हा आपल्यासोबत 8-9 नंतर असावा. माझ्यासोबत सरांना फोन आलेले, तुम्ही वाट बघा, घरच्यांना सांगितलं, पण त्यांनी असं म्हटलं नाही आम्हाला, मला घरून फोन आलाय, आमची वाट बघताय कोणीतरी आणि आम्ही जातो, असं कधीच झालं नाही. खूप छान दोघांनी आम्हाला वेळ दिला आणि आमचं सोनं आमच्या ताब्यात दिलं. सगळ्यात महत्त्वाचं आम्हाला आधार खूप महत्त्वाचा होता त्यावेळेस. आमचं सोनं भेटेल ही अपेक्षा नव्हती, पण माणुसकी आम्हाला इतकी छान मिळाली दोघांकडनं, जे मी जन्मता पूर्ण समाजाला सांगू शकते की जे तुमच्या मनात त्या पोलीस लोकांविषयी आहे तो भ्रम तुम्ही दूर करा. आपल्यापेक्षाही खूप वेळ समाजाला ते देऊ शकता आणि आज ते बाहेर आहे म्हणून आज आप सेफ जीवन जगतोय घरामध्ये निवांत पद्धतीने. एक आधार यांच्याकडनं आपल्याला मिळतोय आणि हाच खरा समाजाचा आधार आणि यांचंच हे कर्तृत्व आहे की जे आपण आनंदाने जीवन जगतोय. Thank you.
मी संदीप रामदास बोळीज, राहणार समतानगर, कोपरगाव. आम्ही संध्याकाळी 6 वाजता वैजापूरला गेलो आणि 8:30 ते 9च्या दरम्यान, म्हणजे आम्ही 8:30 वाजता वैजापूरहून निघालो आणि ज्या ठिकाणी घटना घडली तिळवणी शिरसगाव जवळ ती, त्यावेळेस साधारणतः 9ला 5 कमी असेल, त्यावेळेस अज्ञात जे दरोडेखोर होते त्यांनी आम्हाला गाडी आडवी लावली आणि मोठा कोयता लावून आमच्याकडून म्हणजे धाक दाखवला. त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं आमच्याकडे जे असेल ते घ्या, फक्त आम्हाला मारहाण करू नका. तर त्यावेळेस मग माझ्या धर्मपत्नीच्या कानातील एका कानातलं घेतलं आणि समोरून एक गाडी आली, त्यावेळेस त्यांनी पळ काढला. त्यामुळे 5 जण होते, त्यातील एका जणाकडे कोयता होता. आणि मग त्याच वेळेस वारं आणि पाऊस झालेला होता, त्यामुळे लाईट कोणीच नव्हते. आम्ही डायरेक्ट संध्याकाळी 10च्या दरम्यान पोलीस स्टेशनला आलो. त्यावेळेस चौधरी साहेब इथं पोलीस स्टेशनला होते, त्यांनी लगेच आम्हाला म्हटले की आपल्याला लगेच घटनास्थळी जायचं. आणि रात्री आम्ही 11:30-12 वाजेपर्यंत घटनास्थळी होतो. परत आलो दुसऱ्या दिवशी दिवसभर पुन्हा कोळी साहेब, चौधरी साहेब यांच्याबरोबर परत घटनास्थळी गेलो, तिथं परत हे केलं आणि रात्री फिर्याद केली. त्यानंतर जे अहमदनगरची टीम आली होती त्यांनी पण पाठपुरावा केला आणि अशा प्रकारे जवळजवळ 8 दिवस, 8 नाही 5 वेळेस तर मला त्या स्पॉटवरती घेऊन गेले. आणि स्वप्नवत म्हणजे आम्हाला तर याची काही गॅरंटी नव्हती काय भेटण, फक्त काय महत्त्वाचा मोबाईल, कारण की हा मोबाईल दुसऱ्या गुन्हेगारी प्रवृत्तीसाठी वापरला जाऊ शकतो आणि IMEI त्याचा जो आहे त्यावरून पुन्हा माझ्या नावावर असल्यामुळं का याची भीती होती, म्हणून आम्ही सगळ्यात महत्त्वाची केस केली. आणि परंतु चौधरी साहेब असतील, कोळी साहेब असतील आणि LCB अहमदनगरची टीम असेल, यांनी म्हणजे कशा प्रकारे काम केलं सांगता येत नाही, परंतु त्यांनी हा ऐवज आणि जे आरोपी असतील त्या आरोपींना पकडलं आणि ही केस सॉल्व्ह केली.
आज तुमचं जे
आणि सगळ्यात महत्त्वाचं का चौधरी साहेब, कोळी साहेब या कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे जे सर्व जे स्टाफ असतील यांनी अतिशय मोलाचं सहकार्य आम्हाला केलं. म्हणजे रात्री 12:30 वाजता, 11 वाजता केस ऑनलाईन करणं, घरून जेवण न करता येणं, किंवा आजही तुम्ही बघतायत का 3:30 वाजेपर्यंत फक्त ह्या गोष्टीचा पाठपुरावा करण्यासाठी दुपारचं जेवण अजून त्यांचं बाकी आहे. म्हणजे आता मी असेल किंवा बाकीच्यांची पोलिसांविषयीची थोडंसं वेगळं म्हणणं आहे, परंतु आपण प्रत्यक्षात पाहिल्यानंतर असं लक्षात येतं का आपलं काय बाहेरचं आणि जे ॲक्च्युअल अनुभव याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
आज तुम्हाला मुद्देमाल परत मिळालं, सोनं नाणं परत मिळालं, काय आनंद तुम्हाला होतो?
सगळ्यात महत्त्वाचं धन गेलेलं कमवून निघतं, परंतु जे माझी अर्धांगिनी तिच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे, कारण की ज्या दिवशी घटना घडली 2 दिवस ती झोपलेली नाही, फक्त स्वप्नात कोयता लावलेला, माझं हे गेलं किंवा वटसावित्री पौर्णिमा आहे, माझं जे सोनं तिथून पुढे मी सोनंच घालणार नाही, अशा तिच्या आजवरच्या भावना होत्या, त्या आज जवळजवळ हे झालं. हां, आणि त्यामुळं पुन्हा एकदा सर्व मी कोपरगाव ग्रामीण पोलीस स्टेशन कोळी साहेब त्यांचे सर्व सहकारी चौधरी साहेब आणि इतर जे असतील ते सर्वांचं मनापासून धन्यवाद मानतो.
दिनांक 7/5/2025 रोजी फिर्यादी नामे संदीप रामदास बोळीज हे त्यांच्या पत्नीसोबत त्यांच्या घरी एक कार्यक्रम आटपून त्यांच्या घरी परतत असताना शिरसगाव शिवारामध्ये 5 अज्ञात आरोपितांनी त्यांना रस्त्यामध्ये अडवून बळजबरीने त्या महिलांच्या गळ्यातील 7.5 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने कोयत्याचा धाक दाखवून बळजबरीने नेलेले होते, चोरी करून नेलेले होते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा अहिल्यानगर यांनी शिताफीने यातील आरोपी अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरीस गेलेला मुद्देमाल हा हस्तगत केलेला होता. आज रोजी आपण माननीय न्यायालयाच्या आदेशाने सदरचा मुद्देमाल हा फिर्यादी यांच्या ताब्यामध्ये देत आहोत.
Uttar Maharashtra न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50% सूट, औषधींवर 20% सूट.
अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.